नमस्कार, आपण पाहत आहात Aapal Malkapur News. Malkapur शहरातील जुनेगाव परिसरातील सालीपुरा बारादारीकडे वाहणारी नळगंगा नदी दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारी सालीपुरा बारादारी पूल ओलांडून जाते. गेल्या महिन्यात 11 ऑक्टोबरला मुसळधार पावसामुळे नदीने धोक्याची मर्यादा ओलांडली होती. त्या नदीवरील पुलाचा वरचा भागही पुरात वाहून गेला. गेल्या महिन्यापासून नळगंगा धरणातून नदीला सातत्याने पाणी सोडले जात असल्याने नदी भरून वाहत असून सोबतच नदीवर बांधलेल्या पुलाचा वरचा थरही वाहून गेला आहे. या पुलावरून नागरिकांना ये जा करावी लागते, परंतु पुलाचा वरचा थरही वाहून गेल्यामुळे पुलावरून ये जा करणे धोक्याचे असल्यामुळे नागरिकांना घुमून फेऱ्याने ये जा करावी लागत आहे. याकरिता पुलाची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.